शेतकऱ्याची लेक सोनाली तुकाराम उजळंबे जर्मनीला रवाना. अभ्यास, जिद्द, चिकाटीच्या जोरावर तांबरवाडी राजेवाडी गावचे शेतकरी तुकाराम उजळंबे यांची लेक. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील तांबरवाडी राजेवाडी गावचे शेतकरी तुकाराम बब्रुवान उजळंबे व सौ अलका तुकाराम उजळंबे या दाम्पत्याने गेल्या कित्येक वर्षापासून एक गोड स्वप्न पाहिलं होतं की आपण आपल्या मुलीला उच्च दर्जाचं शिक्षण देऊन अभियंता करू. सोनालीनं आपल्या आईवडिलांच्या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी दिवसरात्र अभ्यास केला, अभियंता होऊन दाखवलंच. सोनालीचा शेतकऱ्याची लेक ते अभियंता होणं हा प्रवास खूप खडतर होता, पण सोनालीनं या खडतर प्रवासावर मात करत अभियंता पदवी मिळवली. आज तांबरवाडी राजवाडी गावचा अभिमान साता समुद्रापार घेऊन जात एका सर्वसामान्याची लेक जर्मनीला रवाना झाली. ग्रामीण भागातून सोनालीनं आपलं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद शाळा तांबरवाडी व फत्तेपूर येथून घेतलं आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग शासकीय कॉलेज धाराशिव येथून घेतलं, तर ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग शासकीय कॉलेज अवसरी येथे पुणे येथून घेत नोकरीसाठी KBS German company येथे डिझाईन अँड डेव्हलपमेंट इंजिनियर म्हणून एका नामांकित कंपनीत चांगल्या पदावर अभियंता म्हणून कार्यरत असून कंपनीच्या वतीनं सोनाली उजळंबे हिनं जर्मनीला जाण्याचा बहुमान मिळवला आहे. सोनालीचे वडील शेती व हॉटेल व आई अंगणवाडी सेविका म्हणून काम करते. वडील तुकाराम उजळंबे व आई अलका उजळंबे दाम्पत्यांनी संघर्षमय परिस्थितीत आपल्या मुलीला शिक्षण देऊन अभियंता केलं. आज या शेतकरी कुटुंबातील सोनाली उजळंबे जर्मनीला गेल्यानं सर्वत्र उजळंबे कुटुंबियांचं अभिनंदन होत आहे. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी जीवन जाधव, औसा, jilha latur.
Loknayak news.